माजी राज्यमंत्री रविकांत तुपकर आणि तात्या बालवडकर यांच्या नेतृत्वाखाली पुण्यात महावितरण कार्यालयावर मोर्चा. आज गुरुवारी सकाळी अकरा पासून ते साडेचार वाजेपर्यंत पुणे येथील रास्ता पेठ महावितरण कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं पुण्यात आंदोलन करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्या आदेशानुसार व राज्याचे माजी राज्यमंत्री रविकांत तुपकर यांच्या उपस्थित हे आंदोलन पार पडले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष प्रकाश बालवडकर, सोमनाथ शिंदे, राजाराम कदम, विलास देशमुख, आकाश दौंडकर, दिलीप बालवडकर धोत्रे, दीपक बालवडकर इतर पदाधिकारी या आंदोलनात सामील झाले होते. सदरील वीज बिल वाढ, व्याज दर, दंड, चक्रवाढ व्याज, सरासरी पाठवलेली बिले यावरती आवाज उठवण्यात आला. महावितरणाचे मुख्य अधिकारी सचिन तालेवार यांच्याशी बातचीत झाली. यावेळी त्यांनी घरगुती वीज मीटर कनेक्शन न तोडण्याचे आश्वासनही दिले.
चुकीचे वीज बिल देणाऱ्या महावितरणचा, चुकीचे वीज बिल देणाऱ्या महावितरणचा, सामान्य ग्राहकांचे वीज कनेक्शन कट करणाऱ्या महावितरणचा, सामान्य ग्राहकांचे वीज कनेक्शन कट करणाऱ्या महावितरणचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. राजू शेट्टी साहेब तुम आगे बढ़ो. वीज कनेक्शन कट करणाऱ्या महावितरणचा, वीज कनेक्शन कट करणाऱ्या महावितरणचा, वीज कनेक्शन कट करणाऱ्या महावितरणचा, वीज कनेक्शन कट करणाऱ्या महावितरणचा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, महावितरणचा, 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 चुकीची बिल देणाऱ्या महावितरणचा, राज्य सरकारचा, राज्य सरकारचा. महावितरण.